नमस्कार, आज आपण अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा 5 मिनिटांमध्ये तयार होणारा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी आपण पालक घेतलेला आहे 1 वाटी, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पालक मी अगोदरच स्वच्छ असा धुवून नंतर कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या थोड्याशा जाडसर काड्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर जिरं घातलेलं आहे, ओवासुद्धा घातलेला आहे आणि हे सर्व आता आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे, म्हणजे पाणी घातल्यामुळे अगदी बारीकसर अशी याची पेस्ट तयार होते. तर अशा पद्धतीने आपण छान अशी पालकाची पेस्ट जी आहे ती करून घेतलेली आहे. छान असं आपलं हे तयार झालेलं आहे. आता ते एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे पाऊण वाटी आणि त्याच्यामध्ये आपण पाव वाटी बेसन पीठ घालणार आहोत. तर साधारणतः 3 ते 4 चमचे एवढं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर 3 चमचे एवढंच मी यामध्ये घातलेलं आहे आणि हे आता आपलं 1 वाटी मिश्रण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे सर्व जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. परंतु त्यापूर्वी आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घातला आहे आणि धने पावडर 1 चमचा घातलेले आहे आणि पांढरे तीळ 1 चमचा घातलेले आहेत. हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पालक थोडासा खारटच असतो, त्याच्यामुळे मीठ घालताना आपण थोडंसं बेतानं घालायचं आहे आणि सर्व आता याच्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे आणि गरज लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून छान असं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं म्हणजे आपली पालकची प्युरी आहे ती मिक्सरच्या भांड्याला लागलेलीसुद्धा वाया जाणार नाही आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं याचं पातळसर बॅटर बनवायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि पातळ नाही असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाणी घालून गुठळ्या न राहू देता हे आपल्याला अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला होता. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर आपण हे जास्त मोठेसुद्धा बनवणार नाही, छोटेच बनवणार आहेत, कारण लहान मुलांना खायला छोटे असेल तर आणखी छान वाटतं. तर अशा पद्धतीने आपला अगदी झटपट हा नाश्ता जो आहे तो तयार होतो. त्याचबरोबर हे टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि छान मऊ लुसलुसीतसुद्धा हे तयार होतात. तर आता याच्यावरती अर्धा मिनिट आपण झाकण ठेवलेलं आहे. अर्धा मिनिटानंतर काढून घेतलेलं आहे झाकण आणि त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मस्त असं आपल्याला हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर छान असं आपल्याला कडा मोकळा करून हे पलटवून घ्यायचं आहे. तर नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे काही चिटकत नाही, परंतु आपल्याला छान असं दोन्ही बाजूने मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता दिसायलासुद्धा खूप छान दिसतंय.
आणि खायला तर तेवढंच अप्रतिम लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता पहिलं तर आपलं धिरडं जे आहे ते तयार झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीची राहिलेलीसुद्धा तयार करून घेणार आहोत. दुसरंसुद्धा आपलं याच पद्धतीने तयार झालेलं आहे. मस्त असं आपण हे भाजून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अगदी झटपट कमीत कमी साहित्यामध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता हेल्दी असा हा नाश्ता म्हणू शकता किंवा तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. अशी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे आणि ज्वारीच्या पिठापासून बनवला आहे असं खाणाऱ्यालासुद्धा वाटणार नाही आणि तेवढाच हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्हाला आजचा हा बनवलेला जो पदार्थ आहे हे धिरडी आहे ज्वारीच्या पिठाची पालक स्पेशल, तर कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपण ही सॉससोबत खाऊ शकतो किंवा दहीसोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा लोणचं असेल तर किंवा अशीच खाल्ली असेल तरीसुद्धा खूप छान लागतात आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी तयार होतात. जर तुम्हाला ही धिरडी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.